नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्री नामदार Jaykumar Gore भाऊ यांचे माण तालुक्यात जंगी स्वागत करण्यात आलेले आहे. मंत्रिपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच ते माण तालुक्यात आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी करत, फुलाची उधळण करत आमदार Jaykumar Gore भाऊ यांचे Dahiwadi येथे मोठ्या उत्साहात स्वागत केलेले आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे भाऊंचे स्वागत होत आहे. मोठा हार, सर्वात मोठा हार घालून त्यांचं स्वागत करण्यात आलेले आहे. फुलांचा हार आपल्याला दिसत आहे. कार्यकर्ते फुलाचे उधळण करत आहेत आणि भाऊ सत्काराचा स्वीकार करत आहेत. मोठ्या उत्साहात भाऊ सर्वांना अभिवादन करत आहेत. भाऊंच्या स्वागताची ही भव्य रॅली हळूहळू पुढे निघत आहेत. फुलांची उधळण भाऊंच्यावर होताना दिसत आहेत. कार्यकर्ते जल्लोषात आहेत आणि जय हो या गाण्याच्या ठिक्यावर कार्यकर्ते भाऊंच्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. भाऊंचा हा मोठा हार एक आकर्षक झालेला आहे आणि हा हार भाऊंचा देऊन सत्कार करण्यात येत आहे. आपल्याला दृश्य बघत आहात ते भाऊ भव्य हारामध्ये आलेले आहेत. कार्यकर्त्यांची जल्लोषात फुलांची उधळण झाली आहे. JCB मधून फुलांची उधळण होत आहे. इंगळे मैदान येथून या भव्य स्वागत रॅलीचे सुरुवात झालेली आहे. भाऊ कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतात, त्याचबरोबर सत्कारही स्वीकारत आहेत. भाऊंच्या मध्ये प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांना दिसून आलेला आहे. भाऊ कार्यकर्त्यांचे हस्तांदोलन करत रॅली हळूहळू पुढे चाललेली आहे. कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा देत आहेत. भाऊ सत्कार स्वीकारत आहेत. खरं तर ही भव्य रॅली आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये जल्लोष निर्माण झालेला आहे. भाऊंचं आगमन झाल्यानंतर आपल्याला हा जल्लोष पाहावयास मिळत आहे. इंगळे मैदान ते सिद्धनाथ मंदिर हा भाऊंच्या स्वागताच्या फलकाने एकरूप झालेला आपल्याला पाहावयास येत आहे. रस्त्याच्या दुतर्फी भाऊंच्या स्वागतासाठी मतदार राजा उभा राहिलेला आहे आणि भाऊ त्यांना सुद्धा अभिवादन करत आहेत. भाऊंच्या सोबत आहेत त्यांचे चिरंजीव आदित्य राज गोरे, त्याचबरोबर अंकुश भाऊ गोरे भाऊंच्या गाडीचे सारथ्य करत आहेत. सोनीताई गोरे याही गाडीमध्ये आहेत. अंकुश भाऊ गोरे, सोनियाताई गोरे, आदित्य गोरे आणि Jaykumar Gore भाऊ हे गोरे परिवार या स्वागत रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. इंगळे मैदानापासून ही रॅली हळूहळू निघालेली आहे. जय होचा जय हो गाण्याचा जल्लोष आणि कार्यकर्त्यामध्ये असलेला उत्साह फार मोठा आपल्याला पाहावयास मिळत आहे. Dahiwadi ST आगाराच्या वतीने ग्रामीण विकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल Dahiwadi ST आगाराच्या वतीने STची प्रतिमा देऊन नामदार Jaykumar Gore भाऊ यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. याशिवाय शिक्षण विभागाच्या वतीने गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे यांनीही भाऊंचा सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर कार्यकर्तेही भाऊंचा सत्कार करताना दिसत आहेत. Dahiwadi बसस्थानकाजवळ आल्यानंतर भाऊंचं सुहासनेने औक्षण केलेले आहे आणि त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत. भाऊंच्या गाडीचा ताफा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळत आहे. शेखर भाऊ गोरे यांच्या कार्यालयाजवळ आल्यानंतर भाऊंचा हा आपल्याला जल्लोष पाहावयास मिळत आहे. JCB मधून फुलं तयार करत आहेत. या माणदेशी आणि बोराटवाडी सुपुत्राचं जल्लोषात स्वागत होताना आपल्याला दिसत आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड उत्साह आपल्याला दिसत आहे. कार्यकर्ते भाऊंचा पुष्पहार देऊन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहेत.
अनेक कार्यकर्त्यांनी भाऊंचा पुष्पगुच्छ व पुष्पहार देऊन सत्कार केलेला आहे. भाऊ कार्यकर्त्यांना आणि रस्त्याचे दुतर्फा जे लोक आहेत त्यांनाही अभिवादन भाऊंनी केलेलं आहे. Dahiwadi पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनीही या रॅलीमध्ये शिस्तबद्ध आणण्यासाठी त्यांची यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ह्या रॅलीचं स्वागत आहे. भाऊंचा सत्कार आता केलेला दिसत आहे आपल्याला. महिला भगिनी सत्कार केलेला आहे भगिनीने. भाऊ कार्यकर्त्यांना आणि रस्त्याच्या दुतर्फा मतदार राजाला स्वागतासाठी आलेला अभिवादन करत आहेत. भव्य रॅली आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. Dahiwadi ST आगाराच्या वतीने भाऊंची STची प्रतिमा देऊन सत्कार होताना दिसत आहे आपल्याला. भाऊ सत्कार स्वीकारत आहेत. प्रतिमा STच्या वतीने देण्यात येत आहेत. ST विभागाचे अधिकारी या सत्कार सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. सत्कार भाऊंचा करत आहेत ST Dahiwadi ST आगाराच्या वतीने. Dahiwadi बसस्थानकाजवळ आल्यानंतर अरुण भाऊ गोरे, आदित्य गोरे आणि कार्यकर्त्यांनी जय होच्या गाण्यावर चांगला ठेका धरला. प्रचंड उत्साह या कार्यकर्त्यांमध्ये होता. माणदेशाच्या आठवणीत राहील असा हा अस्मरणीय क्षण आजचा आहे. अनेक वर्ष माण तालुका हा कॅबिनेट मंत्री पदापासून अलिप्त राहिलेला होता. अरुण गोरे भाऊ आणि कार्यकर्ते गाण्याच्या ठेकावर नाचत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये हा उत्साह दिसून आलेला आहे. खरं तर माणदेशातील हा सर्वात आनंदाचा क्षण आहे आणि या क्षणात आनंदाच्या क्षणाचे साक्षीदार आपले मानवासीय झालेले आहेत. कार्यकर्ते गाण्याच्या ठेक्यावर नाचत आहे. जय हो हा जल्लोष आपल्याला पाहावयास मिळत आहे. कार्यकर्त्यांचा हा जल्लोष नाचताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.
फलटण चौकामध्ये आल्यानंतर भाऊंच्या कार्यालयाजवळ जेसीबीतून फुलांची उधळण करीत भाऊंचं तेथे स्वागत करण्यात आलेले आहे. आदित्य राज गोरे आपल्या या स्वागत रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तेही कार्यकर्त्यांच्या समेत आहेत. कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर घेतलेले आहे. पिता पुत्र आता आपल्याला दिसत आहेत. ही भव्य रॅली फलटण चौकातून सिद्धनाथ मंदिराकडे गेलेली आहे. या आनंदाच्या क्षणाचे सर्व मतदार राजा साक्षीदार ठरलेला आहे आणि भाऊंच्या या कार्याला भाऊनी अनेक कार्यकर्त्यांनी सेल्फीही काढायला लावलेला आहे. भाऊनी सेल्फीचा मोह कार्यकर्त्यांना झालेला दिसला तरी तो भाऊनी कार्यकर्त्याचा आपला सेल्फी काढण्याचा मोह पूर्ण केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा आणि शिक्षण विभागाच्या वतीने स्वीकारलेल्या आहेत. माण खटाव विधानसभा मतदारसंघातून सर्व कार्यकर्ते आज भाऊंच्या या स्वागताला हजर होते. मोठा उत्साह या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. भाऊंच्या या कार्यालयाजवळ हा आपल्याला फुलं भाऊं उधळून स्वागत केलेलं दिसत आहे. फलटण चौक गर्दीने फुलून गेले होते. अविस्मरणीय असे एक हा क्षण आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष आपल्याला पाहावयास मिळत. फुलांची मोठ्या प्रमाणात उधळण होत आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील मतदार राजाला भाऊ कॅबिनेट मंत्री झाल्याबद्दल खूप खूप आनंद होत आहे आणि भाऊ नक्कीच भविष्यात एक चांगली जबाबदारी खात्रीने विश्वासाने पार पडतील असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. आणि भाऊंच्या या यशस्वी वाटचालीस माण खटाव मतदारसंघातील मतदार राजाने मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि भाऊंनी असंच अविरत कार्य करत राहावं अशी अपेक्षा आहे. माण खटाव विधान मतदारसंघात जो कामाचा ठसा उमटवला आहे तोच महाराष्ट्रात भाऊ त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवतील असा विश्वास या मतदार राजाला आहे. आणि माण तालुक्याचं एक नाव महाराष्ट्रभर त्यांनी केलेलं आहे. याचा आनंद आज सर्व मतदार राजाला होताना दिसत आहे. भाऊंचे या स्वागत रॅलीत एक वेगळाच आणि जल्लोष आपल्याला आणि आनंद पाहावयास मिळालेला आहे. भाऊंच्या भावी वाटचालीस शुभेच्छा कार्यकर्ते देण्यासाठी आलेले आहेत. सिद्धनाथाच्या साक्षीनं हा आजचा हा देखणा सोहळा आपल्याला पाहावयास मिळाला आहे. माणदेशातील हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आज पाहण्यासाठी आणि टिपण्यासाठी.